पंढरपूर प्रभाग सतरामधील निवडणुकीत राष्ट्रवादीची ताकद, उमेदवार प्रभावती सुडके यांच्या भव्य रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर शहरातील बहुचर्चित प्रभाग क्रमांक सतरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रभावती दिगंबर सुडके यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. या उमेदवारीनंतर काल महात्मा फुले चौक येथून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीला प्रभागातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी बोलताना प्रभावती सुडके म्हणाल्या की, राष्ट्रवादी पक्ष हा तळागाळातील कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष आहे. सर्वसामान्य घरातील माझ्यासारख्या महिलेला उमेदवारी देऊन पक्षाने मला मोठी ताकद दिली आहे. यामुळे आपल्या प्रभागाचा विजय निश्चित आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनीही या रॅलीत विकासाचा दूरदृष्टिकोन स्पष्ट केला. त्यांनी नाव न घेता माजी नगरसेवकावर टीका करताना म्हटले की, या प्रभागात पूर्वी कोणतेही विकास कामे झालेली नाही. जो काही विकास केला गेला तो स्वतःच्या स्वार्थासाठीच करण्यात आला आहे. यावरून त्यांनी निंबाळकर यांना अप्रत्यक्ष खोचक टोला लगावल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. रॅली दरम्यान राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभाग सतरामध्ये रंगतदार आणि तुफानी निवडणूक लढत होण्याचे राजकीय वातावरणातून दिसत आहे.
आधी ताईंचा घ्या. ताई, आज तुम्ही प्रभागातून प्रचार रॅली काढली, स्वतः रुपालीताई चाकणकर या इथं आल्या होत्या. एका महिलेसाठी एक महिला रस्त्यावर आली, मैदानात आली, काय सांगू शकाल?
रुपालीताई चाकणकर आल्यामुळं आता आमच्या ब- प्रचाराला प्रचंड वेग लागलेला आहे आणि त्या हिशोबा म्हणजे त्या प्रचाराच्या माध्यमातून आम्ही आमच्या राष्ट्रवादीचा विजय निश्चित आहे असं आम्हाला वाटतंय. ह्या वे- ह्या वेळेस निश्चित आमचं घड्याळ आहे.
अनेक प्रस्थापित लोक समोर असताना कुठंतरी एकाकी झुंज चालू आहे, मग काय सांगू शकाल तुम्ही?
एकाकी झुंज तर चालूच आहे, पण त्या झुंजेतून आम्ही मार्ग काढत समोर आमच्या राष्ट्रवादीचं आव्हान म्हणजे राष्ट्रवादी घड्याळ घड्याळ ते आम्ही चिन्ह आमचं आता समोर अं, सगळ्यांच्या समोर आणणार.
लाडक्या बहिणी तुमच्या सोबत आहेत, त्याचा काही फायदा होईल राष्ट्रवादीला?
लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींचा तर फायदा निश्चित शंभर टक्के होणार आहे मला, कारण अजितदादा पवार आमच्या पाठीमागे आहेत, खंदे समर्थक आहेत आमचे, त्याच्यामुळं आम्हाला शंभर टक्के नाही एकशे एक टक्का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमची जिंकून येणार आणि घड्याळ आमचं शंभर टक्के येणार.
स्थितीमध्ये आहात. आज रुपालीताई चाकणकर या तुमच्या प्रचारासाठी आले, तुमच्या पत्नीच्या प्रचारासाठी रस्त्यावर आल्या, मैदानात आल्या, काय सांगू शकाल?
सध्या महायुतीमध्ये आपण आहे हे बरोबर आहे, पण महायुतीसोबत असताना आम्ही जो काय आता योग्य निर्णय घ्यायचा आहे तो योग्य वेळेला आम्ही योग्य निर्णय घेऊ.
सर्वसामान्याच्या पाठीमागं अजितदादा उभारल्यात, काय वाटतं याबद्दल?
अजितदादा हा राष्ट्रवादी, मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व समावेशकांना घेऊन जाणारा पक्ष आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराचा वारसा आणि वसा आणि वारसा विचारावर चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि हे तळागाळातल्या सर्व जनतेला बरोबर घेणारा घेऊन जाणारा पक्ष आहे. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, या सर्वसामान्यांच्या प्रश्नाचा उकल करण्यासाठी फक्त एकमेव आमचा नेता अजितदादा पवार साहेब आहेत. यांच्या माध्यमातून जी काही कामं झाली, बहुतांश कामं पंढरपुरातील जी काही कामं असतील त्या कामांना दिलेला वेग, मेहतर समाजाच्या कामाला दिलेला गती असेल, या सर्व प्रश्नाची उकल करण्याचं फक्त आणि फक्त अजितदादांनीच केलेलं आहे आणि याचा लाभ आमचे जे उमेदवार आहेत प्रभावती दिगंबर सुडके यांना निश्चित लाभ होईल, यात खात्री आहे.
प्रभागामध्ये आता तुम्ही हिंडताय, प्रचार चालू आहे, गाव भेट आपलं भेटी चालू आहे, मग विकास झालाय असं तुम्हाला वाटतंय का स्थानिक नगरसेवकाकडून?
स्थानिक नगरसेवक हा निष्क्रिय ठरलेला आहे. स्थानिक नगरसेवकांनी गेली पाच वर्ष जी नगरसेवक म्हणून सत्ता भोगली आणि त्याचबरोबर त्याला बोनस साडेचार वर्ष मिळाली. एकूण साडेनऊ वर्षामध्ये बघितलं तर त्यानं फक्त स्वार्थ आणि स्वार्थाचा विकास केला. तमाम जनतेचा विकास हा खुंटलेला दिसतोय. बघितलं आम्ही प्रभा फेरीमध्ये जाताना लोकांच्या समस्याला, अनेक समस्याला समोर जावं लागतंय. येत्या काळामध्ये या आम्ही निवडून आलो तर या येणाऱ्या काळामध्ये एकही समस्या वार्डामध्ये राहणार नाही याची आम्ही ग्वाही देतो.
कोणते मुद्दे घेऊन उतरलाय तुम्ही मैदानात?
मुबलक पाण्याचा प्रश्न असेल, इथल्या शाळेचा प्रश्न असेल, या रस्त्याचा प्रश्न असेल, घाण पाणी मिश्रित पा-, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रोड लाईटचा प्रश्न असेल, सुरक्षिततेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या भागातील आहेत. हे मुद्दे घेऊन आम्ही या भा उतरलेलो आहोत.
प्रस्थापितांचं आव्हान वगैरे वाटत नाही तुम्हाला?
मुळीच नाही,
अनेक दिग्गज नेते इथं उभारले, त्याच्या पत्नी वगैरे.
ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी.
काय आव्हान काय कराल नागरिकांना?
नागरिकांनी जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं एवढंच माझी नम्र विनंती.